पूर्ण होऊन द्याव्यात आणि त्याच्यामध्ये आमचा SITवरती आणि राज्याच्या गृह खात्यावरती पूर्ण विश्वास आहे. हे 100% त्यांच्यावरती जे जे पॉझिटिव्ह येतील त्यांच्यावरती ॲक्शन होईल.
मात्र अण्णा, एवढी मोठी हत्या झाली तरीही 2 वर्ष होत आहेत पोलिसांनी.
हे बघा, आपण पोलिसांच्या वरती उलगडा काही बाबीमध्ये अतिप्रेशर असल्यामुळे सुद्धा सुरुवातीला जेवढ्या खुलेपणाने याच्यामध्ये स्टेटमेंट व्हायला हवी होती ते सुरुवातीला झाले नव्हते, परंतु नंतर मात्र त्यांनी खंबीरपणे स्टेटमेंट्स दिलेले आहेत आणि ते स्टेटमेंट दिल्याच्या नंतर SITने लवकरात लवकर जे आहे त्यांच्या तपासणी सुरू केलेल्या आहेत आणि त्या तपासणीवरती आज न बोलता माझं मत असं आहे की त्या दोन्ही कंप्लीट होऊन द्याव्यात आणि कंप्लीट झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ते समोर येईल तर आमचा SIT प्रमुखावरती पूर्ण विश्वास आहे, कारण त्यांनी पूर्वी आपल्या इथे केजला काम केलेलं आहे. त्यांची काम करण्याची पद्धती जी आहे ती मला वाटतं आपल्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी सर्व वृत्तपत्र आणि तुम्हीसुद्धा जे TV चॅनल्सचे सर्व पत्रकार बांधव आहे यांनीसुद्धा त्यांची बऱ्याच वेळा स्तुती केलेली आहे. जर मला त्याच्यात म्हणायचं नाही, माझ्याकडं माहिती आहे, परंतु ती 100% कन्फर्म नाही आहे आणि उद्याचा दिवस थांबायला काय हरकत आहे. एक तपासणीमध्ये झालेलं आहे, त्यात XX positive आलेले आहेत, Y किंवा कोणी निगेटिव्ह आलेले आहेत, याची माहिती जी आहे ती ऐकीव माहिती माझ्यापर्यंत आहे आणि एकच दिवसाचा अवधी आहे. उद्यापर्यंत ते जे आहे दोन्ही बाबतीमध्ये जे पॉझिटिव्ह येतील त्यांना SIT 100% आरोपी म्हणून त्या ठिकाणी ताब्यात. हे पहा, ब्लॅक बॉक्स जो आहे ते अंतिम तपासणी त्याच्यामधले आहे आणि माझं मत असं आहे की याच्यामध्ये विनाकारण बाकीचं काही बोलता ते ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट येऊ द्या आणि राज्याच्या प्रमुखांनी, राज्याच्या क्रमांक 1चं पद ज्यांच्याकडं आहे त्यांनी अपघात झाल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मला वाटतं केंद्राच्या या खात्याच्या मंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे आणि ब्लॅक बॉक्सचाही रिपोर्ट येईल आणि जे रिपोर्ट्स आल्याच्या नंतर अपघाताचं मुख्य कारण त्याच्यामध्ये पुढं येईल, त्याच्यामध्ये काही अडचण राहणार.
त्याच ब्लॅक बॉक्सचा रिपोर्ट यायला थोडेसे अडथळे येत आहेत आणि त्याच्यामुळे शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जात आहेत.
तर जे शंका व्यक्त करतील मी त्यांना कोणाला नावं तर ठेवू शकत नाही, परंतु.